श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. स्वामी संदेश सांगण्यापूर्वी स्वामींना एकच गोष्ट सांगावीशी वाटते वाटते ती अशी, वेडी वाकडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा, वेडी वाकडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा, वरदहस्त नित्य मस्तकी ठेवा हीच अंती विनंती श्री स्वामी समर्थ राया. वरदहस्त नित्य मस्तकी ठेवा हीच अंती विनंती श्री स्वामी समर्थ राया, श्री स्वामी महाराया. स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश आ स्वामी भक्तो, आजचा संदेश तुम्हाला जाणून घ्यायचाच असेल तर नक्कीच हे छोटंसं काम करा. तुमच्या समोर दोन अंक दिसत आहे, त्या दोन अंकांपैकी तुमच्यासाठी एक अंक निवडा आणि संदेश जाणून घ्या. कारण आजचाही आजचाही संदेश नेहमीप्रमाणे मोलाचाच ठरणार आहे. आपलं हे आयुष्य आहे आणि ह्या आयुष्यात अनेकदा अनेक सुख दुःखाचे प्रसंग वाट्याला आले आहेत. ते प्रत आपल्या कर्माचा भाग आहे. पण तरीही त्या अडथळ्यांना, त्या दुःखांना जर आपल्याला सामोरं जायचं असेल तर एका महान शक्तीचा हात आपल्या हातात असणं गरजेचं आहे. आणि ती महान शक्ती दुसरी तिसरी कोणी नसून आपल्या स्वामीरायाची आहे. म्हणून स्वामीरायाचा जप करा आणि स्वामींचा हात हाती घ्या. प्रत्येक अडथळ्याला हाती घेत असताना स्वामी महाराज स्वतः आपल्याला त्यातून बाहेर काढतील असा विश्वास जर तुमचाही असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा आणि आजचा संदेश जाणून घ्या. तर बघा, तुम्ही तुमच्यासाठीचा एक अंक निवडला असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा संदेश सा काय आहे तेही सांगते. आता ज्यांनी पाचशे पंचावन्न हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी सांगतात, अरे कोणाची भक्ती स्वीकारायची आणि कोणाची नाही स्वीकारायची ही आम्ही ठरवतो. इतका स्व स्वस्त कधी हा ब्रह्मांड नायक नसतो रे. जेवढा तुला स्वस्त वाटतो, तुला वाटतं तू आमच्यासाठी सोनं नाणं घेऊन आलास, माणिक मोती घेऊन आला तर आम्हाला तुझी भक्ती प्रिय होईल. पण तसं नाही. जर तू पाप करत असशील, कोणाचं मन दुखावत असशील तर प आणि या व्यतिरिक्त तू अने अनैतिक मार्गाने पैसे कमवत असशील तर तुझी माणिक मोती, तुझं सोनं नाणं आमच्यावर कधीही काम करत नाही. अरे तू क कितीही प्रसन्न प्रयत्न केला आम्हाला मनवण्याचा, तरीही आम्ही ते कधीच मान्य करत नाही. या उलट एखाद्या गरीब भोळी भोळा भाबडा माणूस फक्त आमच्यासमोर येऊन हात जोडतो, डोळे बंद करून आम्हाला आठवतो आणि त्याचे कर्म चांगले ठेवतो, अशा व्यक्तीवर आमच्या कृपेचा वर्षाव सदैव होतो. अरे मनुष्य कितीही श्रीमंत का असाना, तो त्याच्या वेदना कधीच कोणाला विकू शकत नाही आणि समाधान कधीच कोणाकडून विकत घेऊ शकत नाही. म्हणून तुझ्या आयुष्यात पैसा जरी गरजेचा असला ना जगण्यासाठी, तरीही पैसाच तुझ्यासाठी सर्वस्व आहे हे तू कधीही मान्य करू नको. कारण पैशापेक्षा ही श्रेष्ठ माणुसकी असते आणि तुझ्यातली माणुसकी कशी कशी आहे हेच आम्ही बघत असतो आणि यावरच तुझ्यावर कृपा करायची की नाही हे आम्ही ठरवत असतो. अरे कोणी तुझ्यासाठी पैसा खर्च करत असेल तर एक गोष्ट लक्षात घे, पैसा तुला पुन्हा परत करावा लागणार आहे. पण या व्यतिरिक्त तुझ्यावर कोणी जर वेळ खर्च करत असेल तर नक्कीच तुझ्या लेखी वेळ लेखी वेळ खर्च करणारा व्यक्ती महत्त्वाचा ठरायला हवा. कारण पैसा हा पुन्हा कमवता येतो, पण वेळ पुन्हा मिळवता येत नाही. म्हणून वेळ ही मोलाची ठरत असते. कदाचित कदाचित तुझ्यावर खर्च केलेला पैसा ती व्यक्ती पुन्हा मागेल, परंतु तुझ्यावर वेळ खर्च केलेली व्यक्ती ती वेळ पुन्हा मागू शकत नाही. कारण तिचा जी तिच्या जीवनाचा काही भाग तिने तुझ्यावर खर्च केलेला असतो, जो परत कधीच येणार नाही. म्हणून अशा लोकांची कदर करायला शिक आणि वाईट वेळेत साथ सोडून गेलेल्या व्यक्तींना महत्त्व देण्यापेक्षा किंवा बदल बदल्याची भावना ठेवण्यापेक्षा तुझ्यासाठी वाईट वेळेस कोण धावून आलं, कोणी तुझी मदत केली, कोणी तुला साथ दिली हे सदैव लक्षात ठेव. हे कधीही विसरू नको. अरे तुझी नीतिमत्ता स्वच्छ ठेव आणि आमच्यावर विश्वास ठेव. नक्कीच अशा लोकांची गर्दी कायमच तुझ्या आयुष्यात होत राहणार आहे आणि त्याच्या रूपाने आमचा आशीर्वाद तुला प्राप्त होणार आहे. म्हणून आमची कृपा मिळवण्यासाठी तुला फक्त तुला फक्त आमचा आमच्या स्वरूपात दर्शन मिळणं हे गरजेचं नाही, तर तू जेव्हा आमच्यावर विश्वास ठेवतो आणि आम्ही जेव्हा तुझ्यावर कृपा करतो तेव्हा कुठल्या ना कुठल्या रूपात तुला मदत मिळत असते आणि ती मदत आम्हीच पाठवलेली असते.
फक्त ती ओळखण्याची कुवत मात्र तू तुझ्यामध्ये निर्माण करायला हवी. अरे आम्ही आमच्या भक्ताला कधी एकटं सोडत नाही. कुठल्या ना कुठल्या माध्यमातून त्याच्यापर्यंत मदत पोहोचवत असतो आणि त्याला एकच सांगतो सांगत असतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तो, आता ज्यांनी नऊशे नव्याण्णव हा अंक निवडलेला आहे त्यांना स्वामी त्यांना स्वामी नऊशे नव्याण्णव हा अंक निवडलेला आहे त्यांना स्वामी काय सांगत आहे हे बघूया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे तुला सुखात आणि आनंदात राहायचं असेल तुला एकच नियम पाळावा लागेल. समोरच्याने कितीही राग व्यक्त केला तरीही त्याचे हृदयच हृदय तुला प्रेमाने जिंकण्याचे सामर्थ्य ठेवावे लागेल. कारण राग हा प्रत्येक व्यक्तीमध्ये असतो, पण जो राग असून सुद्धा त्या रागावर आवर घालतो तोच जीवनात पुढे सरकतो. म्हणून कधी कधी स्वतःला हिता स्वतःच्या हितासाठी स्वतःच्या रागावर नियंत्रण घालून तुझं आयुष्य सोप सोपं करायला सुरुवात कर. राग कधीच व्यक्त करायला करायचा नसला तरीही समोरचा समोरच्यासाठी, लोकांसाठी, त्याच्या आवडीनिवडीसाठी तू वेळोवेळ मात्र तू बदलू नकोस. स्वतःच्या मात मतांवर मात्र ठाम राहायला शिक आणि लोकांकडून अपेक्षा करणं देखील सोडून दे. अपेक्षा ही नेहमी माणसाला माणसाला दुःख देत असते. कारण जेव्हा तू एखाद्या व्यक्तीकडून अपेक्षा ठेव करतो तेव्हा त्या ठिकाणी तुझा अपेक्षा भंग होणार हे निश्चितच आहे. म्हणून तुला अपेक्षा करायची असेल तर तू फक्त तुझ्या या स्वामी माऊलीकडून कर. अशा वेळेस आम्ही देखील तुला एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. अरे अशा वेळेस फक्त एक गोष्ट लक्षात, तुला समजून घेण्याची अशा लोकांची कुवतच नाही, तरीही लोकांचा विचार करण्यामध्ये तू वेळ का घालवतो? हा वेळ तू आमचं नाम घेण्यात घालव, त्या सोबतच प्रयत्न करण्यात घालव. यश फक्त तुलाच मिळेल, कीर्ती फक्त तुझीच वाढेल आणि जीवनाच्या वाटेवर सुखात आम्ही समाधानात आणि सना समाधानात देखील फक्त आणि फक्त तूच राहशील. आणि मग तर स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर तुम्ही कुठला अंक निवडला होता कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया स्वामी सं नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.